नवीन नवीन बघा फटाके किती येतं. हे बघा बघा मित्रांनो, ही नवीन आलेली आहे बघा. हे लहान मुलांसाठी पण आहे बघा. भरपूर काही नवीन नवीन आलेले आहे बघा. हा स्काय
सगळ्यात प्रीमियम ब्रुसली पिकॉक कॉक आहेत मोठे मोठे.
अच्छा
त्यांचं शावर पण मस्त मोठा होतो, एका गावाला उजेड पडू शकतो. आणि वन ट्वेंटीचे शॉट आहेत, टू फोर्टी
बघा मित्रांनो, काय याच्यापेक्षा मोठा आहे तो.
मोठा शॉट आहे. शावर मोठा होतो सगळ्यात.
अच्छा अच्छा
अजून दोनशे पंधराशे रुपयामध्ये दोन्ही भेटेल.
अच्छा, दोरीच आहे बघा. हा थर्टी शॉट आहे बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, काही ना शॉर्ट आहे ना यांच्याकडे उपलब्ध आहेत बघा.
मार्केटमध्ये फक्त दोनच कलर आहेत, रेड आणि ग्रीन.
हे बघा. नमस्कार साहेब, काय चाललं मग, कशी चालली तुम्ही?
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत असाल. आता दिवाळी आली आहे बघा. दिवाळीनिमित्त बघा सर्वीकडे फटाक्याची दुकाने चालू आहेत. आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे बघा फटाक्याच्या दुकानाकडे. आज बघूया Hingoli मध्ये नवीन नवीन कोणते कोणते फटाके वगैरे आलेले आहेत. मी तुम्हाला आता दाखवतोय बघा. चला तर मग आपण जाऊया आता फटाक्याच्या दुकानामध्ये. चला तर आता निघलोय बघा, आता भेटूया आपण फटाक्याच्या दुकानामध्ये. चला चला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, दिवाळीमुळे बघा किती गर्दी आहे, खूप अशी गर्दी आहे बघा. दिवाळीची खरेदी वगैरे सगळीकडे करत आहे बघा. चाललोय बघा मित्रांनो. हे बघा, हे समोर दिसत आहेत ना, हे सगळे फटाक्याचे दुकान आहेत बघा. हे बघा, हे बघा, सर्व हे ना Hingoli मधले फटाक्याचे दुकान आहेत बघा. आपण जाऊया एखाद्या फटाक्याच्या दुकानामध्ये आणि तुम्हाला दाखवतोय बघा. हे बघा किती सारे फटाक्याचे दुकान आहेत. चला तर एखाद्या दुकानामध्ये जाऊन दाखवतोय तुम्हाला. मित्रांनो, आलेलो आहे बघा एका फटाक्याच्या स्टॉलमध्ये आलो. ते बघा नवीन नवीन बघा फटाके किती येतं. हे बघा, हे बघा हा वाला मोठा रॉकेट बघा. हा वाला बघा सब बॉम्ब बघा, बॉम्ब बघा. आणखीन भरपूर सारे फटाके आहेत बघा. बघा मित्रांनो, ही नवीन आलेली आहे बघा, जमीन चक्री आहे बघा. हे लहान मुलांसाठी पण आहे बघा. भरपूर काही नवीन नवीन आलेले आहे बघा. हा स्काय शॉट पण आहे.
इतकं लांब नाही रे.
हे छोटे छोटे अनार आहेत बघा. हे तुम्हाला काढून दाखवतोय.
मित्रांनो, आता जरा दुकान शॉपचे जे मालक आहेत त्यांच्याशी आपण बोलूया, त्यांना विचारूया आपण की काय काय नवीन आलेले आहे या म्हणजे दिवाळी निमित्त असं नवीन काहीतरी फटाके वगैरे आलेले. तर हे इथं बघा, हे स्वप्नील येतं,
कलर मध्ये स्काय शॉट ना
हॅलो.
हे इथं दुकान मालक येतं बघा, यांच्याशी आपण बोलूया थोडंसं, यांना विचारूया आपण काय काय आलं नवीन आलं.
एकच असते, हे घेऊन जा दोन.
मग काय काय नवीन आलं स्वप्नीलाच यावेळेस?
बरेच आयटम आहेत, जसं की हे मॅग मॅजिक पिकॉक, अशोकामध्ये गंगा जमुना.
अच्छा, मॅजिक का? अच्छा,
ते गंगा जमुना दाखव, गंगा जमुना दाखव एकदा.
कलर मध्ये मारतात जमुना.
हे नवीन आलेलं आहे का?
हा नवीन आलेले फुलझाड टाईपमध्ये लहान मुलासाठी मस्त आहे हे.
अच्छा अच्छा, मुलां लहान मुलांसाठी चांगलं आहे का? अच्छा, हा बघा मित्रांनो, हे लहान मुलांसाठी आलेले.
हे बघा, हे बटरफ्लाय.
हे एक बटरफ्लाय पण आहे बघा.
ते एक हेलिकॉप्टर एक दाखव. हे एक स्पेशल, हे फुलझाड, याचं एक नंबर फुलझाड होते.
अच्छा अच्छा, हा किती रुपयाला आहे?
मॅग हे चाळीस रुपयाचा.
चाळीस रुपयाला एक पॅकेट का?
हो.
हा लहान मुलांसाठी चांगला आहे का?
हे लहान मुलासाठी अजून एक हे हेलिकॉप्टर, हे एक मस्त.
अरे वा, हा बघा मित्रांनो, हा नवीन हेलिकॉप्टर आलेला आहे.
ते एक सद्दाम आंधी तुफान दाखव.
आणि मोठे मोठे वगैरे काही बॉम्ब वगैरे?
मोठे मोठे मग हे बघा,
हा बघा, हा छोटू बघा दाखवतोय बघा आता.
हा वडा धमाका दाखव.
हा बघा, सगळ्यात मोठा बघा हे सुतळी बॉम्ब बघा मित्रांनो, बघा किती मोठा आहे बघा. हा फोडल्याच्या नंतर सगळं काहीतरी डिस्ट्रॉय होऊन जाईल असं वाटतंय मला.
ह्या सुरसुऱ्या वेगवेगळ्या कलरमध्ये.
ही नवीन आलेली सुरसुरी पण आहे. हे किती रुपयाला आहे सर?
<coughs> हे दोनशे रुपयाला.
दोनशे रुपयाला पूर्ण पॅकेट आहे का? हे बघा मित्रांनो.
हे एक
तिथं उगा दोन तीन चार दोन तीन
आणि हा कोणता आहे?
बडा धमाका.
हे बघा, हा नवीन स्काय शॉट आहे बघा, पूर्ण मोठा आहे बघा, वरतीपर्यंत जाईल बघा.
ओ गोलूदा, हे पहा ना याच्यात
भरपूर काय काय आलेलं आहे ना नवीन यावेळेस.
कशा त्याच्यामध्ये का
कसं मार्केट कसं चाललंय?
मार्केट आतापर्यंत मस्त चालू आहे.
मस्त चालू आहे का?
अजून दिवाळीला दोन चार दिवस बाकी, दिवाळीपर्यंत अजून फॉर्ममध्ये येईल.
अच्छा अच्छा, तरी पण मार्केटमध्ये पब्लिक वगैरे आहे की नाही जरा?
हो आहे.
आहे का?
रोजच्या पेक्षा समजा दोन दिवस झाले दुकान चालू होऊन, रोजपेक्षा आज जास्त पब्लिक आहे.
अच्छा, आज म्हणजे जास्त समजा चांगलं चालू आहे समजा.
आज कस्टमर जास्त आहे, आज चांगलं गिऱ्हाईक.
यावेळेस जरा पाऊस वगैरे पडला तर त्यामुळे तर अच्छा अच्छा, पाऊस पडला त्याच्यामुळे जरासं काहीतरी होईल का थोडंफार जरासं लॉस वगैरे?
पावसामुळे लेट दुकान उघडले, त्याच्यामुळे जरा हा लेट दुकानं झाले. लॉस वगैरे चार दिवस एक्स्ट्रा दुकान चालायचे तर चार दिवस कमी झाले.
अच्छा अच्छा, चला मग तुम्ही गिराईक करा जरासं, मी तोपर्यंत बघतोय बघा.
हो सर.
मित्रांनो, भरपूर जण आले तर शॉप दिवाळी निमित्त खरेदी करण्यासाठी. हे भरपूर दुकान आहेत बघा इकडे सारे. हे पूर्ण असे आहे ना समजा एवढं गोल राऊंड आहे बघा Hingoli साईडचे सगळे फटाके. तर उद्या सर्व काही येणं सगळं फुल भरून जाईल बघा. आता तरी जरा गर्दी नाही आहे, पण थोडा दिवस थोडं म्हणजे उद्या परवा वगैरे समजा सगळं काही भरून जाईल बघा.
दुसऱ्या शॉपवर व्हिजिट करूत बघा. दुसऱ्या शॉपवर व्हिजिट करून विचारूत आपण बघा, त्यांचा ओपिनियन विचारू होता. चला मित्रांनो, बघा स्वराज फटाका सेंटर आहे, इथं आलो आहे बघा. इथं बघूया आपण कमी नवीन नवीन फटाके येतं. हाय मित्रा, काय चाललं?
काही नाही,
काय आहे तुमच्याकडे नवीन नवीन काय आहे आज यावेळेस?
सगळ्यात नवीनच आहे आमच्याकडे.
सग सगळंच आहे का नवीन नवीन? हे बघा मित्रांनो, सगळं काही आहे बघा.
हे बघा तलवार लई
हे बघा, ही बघा, ही तलवार बघा, किती मोठी तलवार आहे.
कोणाजवळच नाही आपल्या.
अरे बाप, दाखव रे ती.
अख्ख्या हिंगोलीत बी भेटणार नाही अशी तलवार आहे काही.
अरे बाप, स्वराज स्वराज स्पेशल तलवार आहे बघा ही.
हा, याच्या नावानंच दुकान आहे पूर्ण.
हे हा मुलगा आहे बघा, याच्याच नावाने दु दुकान पण आहे आणि याच्याच नावाने ना ही तलवार पण आहे ना आता दिवाळीसाठी स्पेशल आलेली आहे बघा. बघा किती मोठी आहे बघा मित्रांनो, बघा हातात पण वाहत नाही एवढी मोठी आहे बघा. कितीला आहे दादा ही?
ती फक्त दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास रुपयाला आहे बघा. तुम्हाला जर आहे ना जर ही हवी असेल तर बघा, हे स्वराज फटाका सेंटर आहे, इथं येऊन तुम्ही व्हिजिट करून आहे ना ही घेऊन जा बघा. आणखीन काही नवीन नवीन आलेलं आहे का बघूत आपण. हे बघा, हे शॉर्ट बघा नवीन नवीन सांगा. हे बघा नवीन नवीन शॉर्ट आलेले बघा, एकशे वीस शॉर्ट येतं. हे बघा, हे बाकी तीस शॉर्ट येतं. हे बघा सगळे थर्टी. हे नवीन आलेले दिसते बघा. हे चक्री आलेली आहे बघा, रोबोटिकची चक्री. हा बघा, हा दुकानाचा ऑनर आहे बघा, हा स्वराज आहे बघा, ह्याचीच दुकान आहे बघा. मग स्वराज, कसं वाटतं तुला?
खूप चांगलं.
खूप चांगलं वाटतंय का? <laughs> बिझनेस कसा आहे तुझा?
चांगला.
चांगला आहे का? कसं आता गिराईक वगैरे यायले की नाही? यायले का? चालतं चालतं. बघा मित्रांनो, बघा आणखीन दाखवतो तुम्हाला जवळ जाऊन. हे बघा, हा अंधी तुफान, हा तर प्रत्येक दुकानाला आहे बघा. हे बघा इकडे पण बघा, हे सगळे काही शॉप आहेत बघा.
दिवाळीचे उठणे विटणे सांगा ना.
हे बघा, हे दिवाळीचे उटणे पण इथं अवेलेबल आहेत बघा. इथं तुम्हाला दिवाळीचे उटणे वगैरे सगळं काही भेटून जाईल बघा. आकाश कंदील पण आहे इथं यांच्याकडे, आकाश कंदील पण दाखवतोय बघा तुम्हाला. हे बघा सर्व काही ना आकाश कंदील वगैरे येतं इथं, सगळं काही तुम्हाला अवेलेबल भेटणार बघा.
सर्व
हे छोट्या मुलांची बंदूक पण आहे बघा.
हे पण आहे बघा.
हे हे पण बघा, हे नवीन आलेलं आहे बघा दिवाळीसाठी स्टे स्पेशल स्टिकर आहेत बघा.
तर कशी वाटली तुम्हाला आमची दुकान?
चांगली वाटली, मस्त वाटली, एक नंबर. <laughs> हे बघा, हे अनार बघा मित्रांनो, किती बघा.
हे बघा, एकदम मोठा आईस्क्रीम काय म्हणतात, स्काय शॉट.
हे बघा अनार बघा, हे किती मोठे आहेत बघा, एवढे सारे मोठे आहेत बघा.
अख्ख्या हिंगोलीत भेटणार नाही तुम्हाला असे शॉट आहेत आमच्याकडे.
हा कोणता आहे हा शॉट? हा ब्रिटिश स्काय शॉट आहे बघा.
स्काय शॉट
हा किती रुपयाचा आहे मित्रा?
हे आठशे.
आठशे रुपयाचा आहे बघा. हा बघा किती मोठा शॉट आहे बघा.
हा लावल्याच्या नंतर वरती जाऊन आहे ना खूप भारी फुटेल बघा. बघा हे अनार पण आहेत बघा, किती मोठे मोठे आहेत बघा,
एकदम चांगल्या क्वालिटीचे फटाके भेटन इथे.
एकदम चांगल्या क्वालिटीचे फटाके. ओके, ओरिजिनल मोरी आहे.
हे मोरी छाप बघा, ओरिजिनल.
ओके ओके, आंधी तुफान.
हे आंधी तुफान. लाईट गेली.
लाईटच गेली मित्रांनो. बघा मित्रांनो, लाईट गेलेली आहे. मी तुम्हाला दाखवत होतो पण आता सध्या तरी लाईट गेलेली आहे बघा. गिराईक तर चालूच आहे पण लाईट गेलेली आहे बघा. आणखीन काय आलं मित्रा? हे बघा, ही नवीन काय बॅट आहे का? हां हां, अच्छा अच्छा, म्हणजे वरती जातोस का, म्हणजे शॉर्ट वगैरे फुटतो होते ना? अच्छा अच्छा, हे किती रुपयाला आहे?
हे साडेआठशे.
अच्छा अच्छा, साडेआठशे रुपयाला का? बरं बरं. बघा मित्रांनो, ही नवीन बघा, नवीन आहे बॅट वगैरे लहान मुलांसाठी. हातात इथं धरायला पण येतं. हातात धरल्याच्या नंतर वरती मस्तपैकी आहे ना असं धरून फोडायची असते बघा.
एक बॉम्ब दाखवतो.
बॉम्ब का? कुठला बॉम्ब आहे ते?
बाहुबली.
बाहुबली का?
हे पहा, मिरची बॉम्ब पण आहे आमच्याकडं.
बघा हे मिरची बॉम्ब बघा,
फक्त एकशे सत्तर रुपये.
कितीला?
एकशे सत्तर.
एकशे सत्तर रुपयाला पूर्ण पॅकेट आहे मित्रांनो.
पूर्ण पॅक, पुरे छत्तीस नग आहे.
हे बघा, हे बाहुबली बॉम्ब बघा, बाहुबली आहे बघा.
हे बाहुबली बॉम्ब अख्ख्या हिंगोलीत कुठं भेटणार नाही.
वजन खूप हेवी आहे मित्रांनो, असं एवढा जाड वाटतोय ना हा, खूप असं हेवी वाटतोय.
वजन.
हा किती रुपयाला आहे मित्रा?
तीनशे रुपयाला आहे.
तीनशे रुपयाला. अच्छा अच्छा. बघा मित्रांनो, खूप सारे असे नवीन नवीन फटाके आलेले आहेत बघा.
लवकरात लवकर या.
लवकरात लवकर आणखीन एखाद्या शॉपला व्हिजिट करू, तिथं पाहू आपण काय काय नवीन आलेलं आहे ते. एकदा आणखीन दुसऱ्या एका शॉपवर जाऊन येता. मित्रांनो, या नंदी फटाका शॉपवर आलेलं आहे बघा. तिथं बघूत आपण काय काय नवीन वगैरे काय काय आलेलं आहे, चेक करूत आपण. मग काय चाललं? मस्त मजेत का? कसं चाललंय धंदा वगैरे? हा माझ्या मित्राचं दुकान आहे बघा मित्रांनो. हे बघा, भरपूर काय यांच्यापाशी पण आहे ना काही नवीन नवीन व्हेरायटीज आहेत बघा. बघा बघा भरपूर काय आहे बघा. हे बघा, हे स्काय शॉट येतं वगैरे त्याचे. हे बघा, नवीन नवीन सगळे येतं बघा, भरपूर काय आहे बघा. चला तुम्हाला वरती जाऊन दाखवतोय बघा. वरती स्काय शॉट वगैरे येतं बघा. हा नवीन वगैरे आयटम आलेले आहेत बघा. हे बघा, हे बघा, ही नवीन आहे बघा, ही चक्री पूर्णच आहे बघा. चला आता आपण शॉप ओनरला आहे ना विचारूत बघा, त्यांना विचारूत आपण कसं काय आहे वगैरे. चला मित्रांनो, आता विचारूत बघा शॉप ओनरला आपण, बघूत मग काय काय आलं तुमच्याकडे नवीन नवीन वगैरे.
नमस्कार, मी नंदी फटाका सेंटरचा ओनर आणि माझा मोठा भाऊ आहे, आम्ही दोघं सोबत आहे.
अच्छा, हां,
आमच्याकडे यावेळेस स्काय शॉटमध्ये म्हणलं तर सगळ्यात प्रीमियम ब्रुसली.
अच्छा,
अजून सिंगलमध्ये म्हणलं तर पिकॉक कॉक आहेत मोठे मोठे, त्यांचा शावर पण मस्त मोठा होतो, एका गावाला उजेड पडू शकतो. रॉकेट आहे, ट्वेल्व शॉट आहेत, सेवन शॉट आहेत, डिलक्स कलर कोटी आहेत, मटका अनार आहेत, गोल्डन रायझन आहेत आणि वन ट्वेंटीचे शॉट आहेत. टू फोर्टीपर्यंत आपल्याकडे शॉट आहेत. हवे ते हे टू फोर्टी आपला ब्रँड आहे बारूदवाला, नाईन्टीन नाईन्टीनपासूनचा ते ब्रँड आतापर्यंत चालू आहे.
बघा मित्रांनो, किती मोठा शॉट आहे ते, एकशे वीस एकशे वीस शॉट आहेत बघा ते. आणखीन शॉप ओनर दाखवत आहेत बघा आपल्याला.
आणि बॉम्बमध्ये बाहुबलीपासून ल लदान, आंधी तुफान, सद्दाम, इंडियन चॅम्पियन, मोठे मोठे बॉक्स आहे त्याच्यामध्ये, चांगले हर एका क्वालिटीचे भेटतील.
अच्छा अच्छा.
आणि स्काय शॉटमध्ये म्हणलं तर अजून भरपूर मोठे मोठे आहेत. हे पिंक ब्रुसली तर दाखवलंच, पण हे हे पण पिंक आहे.
हम्म, हम्म. हा पण तो सारखाच आहे का का याच्यापेक्षा मोठा आहे तो?
शावर मोठा होतो सगळ्याचा, याचा पण त्याच्यापेक्षा मोठा शावर खूप मोठा होतो.
अच्छा अच्छा. हा वरती जाऊन शावर वगैरे मोठा होतो त्याचा. अच्छा.
म्हणजे एका गावावरही लावला ना तर पुरा असं सगळा झाल्यासारखे वाटेल.
हां हां. अच्छा अच्छा. <laughs> हा, याची प्राईस काय वगैरे?
आणखी ह्याची प्राईस, ह्याची एम जर तुम्ही बाहेरून घेतलं तर हे तीन हजाराला पडेल, आपल्याकडे पंधराशे रुपयामध्ये दोन्ही भेटून जाते.
हां. अच्छा अच्छा अच्छा. बघा मित्रांनो, पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला तो मोठा स्काय शॉट भेटेल बघा. आणि हा पिंक आउट पण आहे, याचा वनिताचा आहे बघा, वनिता कंपनी आहे, थ्री डी सिरीजची आहे ही बघा.
आणि वनिता कंपनीचा,
आणखीन नवीन आणखीन नवीन काय आलेलं आहे आणखीन?
वनितामधून थर्टी पण आहे आपल्याकडे.
अच्छा अच्छा. हा मोरीचा स्काय शॉट आहे ना?
वनिता मोरी मोरीचा आहे, मोरीचा आहे.
वनिताच आहे. हा मोरीचा आहे बघा. हा थर्टी शॉट आहे बघा मित्रांनो. हा बघा, हा कितीला पडेल थर्टी शॉट?
हा थर्टी शॉट आपल्याकडे हजार रुपयाला.
अच्छा अच्छा. आणि दुसरं आणखीन नवीन काय आलेलं आहे तुमच्याकडे?
हे सुरसुरीचा सेट आहे पुरा, ह्याच्यामध्ये ब्लू कलर आहे, blue, red, sky blue, green आणि इलेक्ट्रा प्लस ब्लू.
अच्छा, हा सुरसुरीचा. हां. हम्म. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे हे रंगीबेरंगी सगळ्यात ते पाची कलर कलर आहे तसं.
हां, पाचही कलर येतील.
अच्छा, हे बघा मित्रांनो.
मार्केटमध्ये फक्त दोनच कलर आहेत, रेड आणि ग्रीन, आणि हे एक.
हां हां. आणि हा किती रुपयाला पडेल आपल्याला हा आता हे पॅक घेतल्याच्या नंतर?
हे दोनशे रुपयाला पडेल पुरा.
अच्छा, बघा मित्रांनो, हा दोनशे रुपयाला तुम्हाला आहे ना पाचही भेटणार आहे बघा, नंदी फटाका सेंटरवर आहे बघा. इथं तुम्ही अवश्य या बघा. हे बघा, मुलांसाठी भरपूर चांगलं आहे बघा. आणखीन दुसरं काय आहे भैया?
हे जसा आहे ट्वेल्व शॉट आहे तसा आहे पंधरा शॉट आहे.
हां हां. अच्छा, हा पंधरा शॉटवाला आहे का?
हां,
हे बघा मित्रांनो, पंधरा शॉट.
बारापासून बारा शॉटपासून दोनशे चाळीस शॉटपर्यंत अवेलेबल आहे.
हां हां. सगळं अवेलेबल आहे बघा.
जर आपल्याला त्याचे चारशे चाळीस बनवायचे असेल तर ते बी कॉम्बो करून देतो आपण.
अच्छा अच्छा. <laughs> बघा मित्रांनो, सर्व काही ना शॉर्ट आहे ना यांच्याकडे उपलब्ध आहेत बघा. हे बघा, शादीसाठी हे बघा स्पेशल साठ शॉट पण आहे बघा.
साठ, एकशे वीस.
एकशे वीस इथं इथं शॉर्ट वगैरे आहेत बघा सगळे. हे इथं शॉर्ट वगैरे ठेवलेले आहेत बघा. इथं तुम्हाला दाखवतोय बघा इथं खाली जाऊन एकदा. हे बघा मित्रांनो, बघा, हा बघा किती मोठा शॉट आहे बघा, the God father म्हणून शॉट आहे बघा. एकशे वीस आहे ना?
दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस आहे का?
हां, हे दोनशे चाळीसचा आहे, हा एकशे वीसचा आहे, हे साठचा आहे, हे पंधराचा आहे.
अच्छा बघा. हां हां. अच्छा. अच्छा. हां.
आता तीसचा दाखवला होता आणि बाराचा.
अच्छा. बघा मित्रांनो, भरपूर काही आहे बघा यांच्याकडे.
तीसचा
एकदा तुम्ही अवश्य या बघा नंदी फटाका सेंटरवर आणि तुम्हाला भेटून जाईल बघा.
रॉकेट पण आहे, सेवन शॉट, ते सगळे हेलिकॉप्टर, सगळे फॅन्सी आयटम आहेत.
सेवन शॉट वगैरे येतं बघा. अच्छा अच्छा. चला तर यांच्याशी आणखीन थोड्या गप्पा मारूत बघा. तशी आता बोलूया, बघूता बघूता यांनाशी.
हां, हे हे माझे मोठे भाऊ आहेत, सगळा व्यवहार यांच्या हातावर आहे.
अच्छा अच्छा. नमस्कार.
मी फक्त दुकान सांभाळायसाठी इथं राहतो.
अच्छा अच्छा. अच्छा <laughs> चालते चालते.
आता तुम्ही माझ्या मोठ्या भावाकडून पुरी डिटेल घ्या.
हां ठीक आहे ठीक आहे. मग नमस्कार साहेब, काय चाललं मग?
नमस्कार.
कशी चालली तुमची दुकान वगैरे?
निवांत, छान, अप्रतिम.
छान चालली का? आता कसं आहे म्हणजे मार्केट कसं आहे आताचं?
सध्या तरी आजपासून मार्केट सुरू झालेलं आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये दिवाळी दोन दिवसावर आलेली आहे, त्याच्यानुसार मार् मार्केट बदलत राहील.
अच्छा. हां हां. अच्छा अच्छा. नाही, मी आता व्हिजिट करत होतो प्रत्येक दुकानाला आणि जास्त काही पब्लिक वगैरे दिसत नाही आहे, कारण की पब्लिकच नाही आहे म्हणल्यावर जरासा हे पडलं आहे ना जरासं.
हां, थोडंसं कसं पाणी पावसामुळं जरा शेतकऱ्यांचं पण नुकसान झालेलं आहे.
हां हां, यावेळेस खूप अतिवृष्टी झालेली आहे ना.
त्याच्यामुळं आर्थिक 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 मंदी आलेल्यामुळं बरेच जणाला सणासुदीच्या वेळेस थोडासा त्रास झालेला आहे की आर्थिकनुसार कोणी कोणी ज्याच्या त्याच्या परीनं करण्याचा प्रयत्न करत आहे.
अच्छा अच्छा. अच्छा. मग
तरी आपण नंदी फटाकामधून आपण होईल तेवढं सगळ्यांना सहकार्य करूच की प्रत्येक शेतकऱ्याची, प्रत्येक गरिबाची दिवाळी चांगली साजरी झाली पाहिजे आणि शेतकरी बांधवाला ईश्वराने, देवाने आणि सगळ्यांनी मिळून सहकार्य करून जे काही त्यांना मदत करता येईल ज्याच्या त्याच्या परीने ती करता आली पाहिजे.
अच्छा अच्छा. हां हां. हम्म, हम्म. अच्छा अच्छा. बरं, मला एक सांगा, यावेळेस काही आपल्याला फटाक्यावर काही डिस्काउंट वगैरे भेटेल का यावेळेस? म्हणजे
डिस्काउंट नक्कीच नक्कीच डिस्काउंट आपल्याकडे
नक्कीच का? आपल्या दुकानामध्ये किती डिस्काउंट वगैरे चालू आहे?
आपल्या दुकानामध्ये जर समजा रेटनुसार म्हणलं तरी बऱ्याच प्रकारे वीस पंचवीस समजा ज्या ज्या समजा क्वालिटी आणि कंपनीच्या हिशोबानं आपण डिस्काउंट देतो.
हां. अच्छा.
हां, आपल्याकडं मॅग्मा, वनिता आणि मोरी, त्याच्या बाद प्रिन्स कंपनी जी की आपल्या महाराष्ट्रात नामांकित होत आहे हळूहळू, बारूदवाला कंपनी.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. नवीन आलेली कंपनी आहे का ती?
हां, आपल्या महाराष्ट्रात शिवाकाशी म्हणून ओळख निर्माण असलेली तेरखेडा वगैरे आपण आपल्या महाराष्ट्राला मोठं करण्याचा प्रयत्न करतो आहोत. सा सोबतच आपल्याकडं वनिता, मोरी, स्टँडर्ड कंपनीचे बरेचसे फॅन्सीमध्ये आहेत, अवेलेबल आहेत.
अच्छा अच्छा. अच्छा
प्रत्येक पन्नास रुपयाच्या सुतळी बॉम्बपासून पाचशे रुपयाच्या सुतळी बॉम्बपर्यंत आपल्याकडे सुतळी बॉम्ब अवेलेबल आहेत.
ओके
बऱ्याच व्हेरायटी व्हेरायटी आहेत. रॉकेट आहेत, हेलिकॉप्टर वगैरे, झिलझिल वगैरे, सुरसुऱ्या वगैरे, सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके मित्रांनो, बघा बघा शॉप ओनरशी आपण बोललेलो आहे बघा. शॉप ओनरनी सांगितलेलं आहे की बाबा सध्या तरी पाऊस वगैरे चालू असल्यामुळं म्हणजे सगळे महाराष्ट्रामध्ये आहे ना अतिवृष्टी झालेली आहे बघा. अतिवृष्टीमुळं कसं झालेलं आहे, मार्केटमध्ये आहे ना काही म्हणजे पब्लिक वगैरे नाही आहे आणि पैसा वगैरे पण जास्त नाही आहे, त्याच्यामुळं आहे ना कसं आहे जास्त पब्लिकसुद्धा नाही आहे. आणि फ फटाका सेंटरवाले जे आहेत ते म्हणजे समजा दुकानदार वगैरे जे आहेत त्यांनी भरपूर काही आहे ना समजा इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. इन्व्हेस्टमेंट केल्याच्या नंतर आता तो दुकान चालवत आहेत, पण मार्केटमध्ये पब्लिकच नसल्यामुळं कसं होतं आहे त्यांना पण आहे ना जरासा इश्यू होतच आहे बघा. चला तर मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघा. आता बाय बाय बघा आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बघा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.